नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सायली आणि कुसुमताईंना आता काही गुंड येत धमकी देत म्हणतात, इथून कुठेही जायचं नाही, इथून बाहेरही पडायचं नाही. आता हे ऐकल्यानंतर सायली आणि कुसुमताईंना धक्काच बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रिया सुभेदार घरामध्ये सर्वांना म्हणू लागते की जी मुलगी रात्री अपरात्री अर्जुनच्या रूममध्ये घुसण्याचा प्रयत्न करते तिला संगीत सोहळ्यामध्ये यायला कितीसा वेळ लागणार आहे. आता मात्र सर्वजण विचार करू लागतात. तर प्रिया पुढे म्हणू लागते, मला तरी असं वाटत आहे की अर्जुन आणि माझं लग्न, संगीत सोहळा हे सर्व कार्यक्रम आपण नाशिकलाच करूयात. आता सर्वजण प्रियाच्या बोलण्याचा विचार करत असतात. तर दुसरीकडे हे सर्व काही चैतन्याला कळालेलं असतं आणि म्हणूनच चैतन्य सायलीला फोन करत म्हणतो, सायली वहिनी, तुला संगीत सोहळा आणि लग्नामध्ये येता येऊ नये, तुला या सगळ्यापासून लांब ठेवता यावं यासाठी प्रियाने नवीन खेळी खेळली आहे. आता चैतन्याचं ते बोलणं ऐकून सायलीला धक्काच बसतो. आता सायली आणि अर्जुनचं प्रेम त्यांना कशाप्रकारे एकत्र आणेल, सायली नाशिकला कशाप्रकारे पोचेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकही करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.